28 जानेवारी ते 3 फेब्रुवारी दरम्यान तामिळनाडू येथील डायमंड राष्ट्रीय स्काउट गाईड जांबोरी 2025 ही स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या स्पर्धेमध्ये देशभरामधनं 27 राज्य आणि 4 देशांमधील विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी झाले होते. तर या स्पर्धेमध्ये बारामती तालुक्यातील ज्ञानसागर गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलंय. तामिळनाडूमध्ये राष्ट्रीय स्काउट जांबोरी स्पर्धेत ज्ञानसागरच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं आहे. 28 जानेवारी ते 3 फेब्रुवारी दरम्यान तामिळनाडू येथील डायमंड राष्ट्रीय स्काउट गाईड जांबोरी 2025 ही स्पर्धा उत्साहात पार पडली आहे. या राष्ट्रीय जांबोरीमध्ये संपूर्ण देशभरामधनं 27 राज्य आणि 4 देशांमधील विद्यार्थी आणि शिक्षक स्पर्धेत सहभागी झाले होते. या जांबोरीसाठी संपूर्ण पुणे जिल्ह्यामधनं 56 स्काउट आणि 56 गाईड यांची निवड करण्यात आली होती. यामध्ये बारामती तालुक्यातील ज्ञानसागर गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल सावळ या शाळेमधील 16 विद्यार्थी सहभागी झाले होते. या राष्ट्रीय स्काउट जांबोरीचे संचलन, शोभायात्रा, ग्रुप डान्स, फूड प्रदर्शन, कलर पार्टी परेड अशा विविध स्पर्धा यामध्ये संपन्न झाल्यात. यामध्ये कलर पार्टी परेडचे ज्ञानसागर गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत उत्कृष्ट असं सादरीकरण केलं. यामध्ये करण काळे, सार्थक माने, संस्कार झगडे, सुजल जाधव, सिद्धेश झगडे तसेच प्रवीण दराडे, श्रेयश झगडे, दक्ष कांबळे, संस्कृती झगडे, स्वरा टकले, वैष्णवी शिंदे, तृप्ती शेलार, श्रेया सुतार, संस्कृती माने, आकांक्षा बंडगर तसेच गायत्री राठोड या सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला 10वी बोर्डाच्या परीक्षेमध्ये 10 वाढीव गुण मिळणार आहेत. अशा राष्ट्रीय स्काउट जांबोरीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामधनं ज्ञानसागर गुरुकुलच्या 16 विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल राज्यामध्ये या शाळेचे विद्यार्थ्यांचे आणि संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सागर मानसिंग आटोळे आणि शाळेमधील मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांचे कौतुक करण्यात येत आहे. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, C 24 तास, बारामती.